बायकोपेक्षा माझी सासू फार छान दिसत होती आणि ती माझ्याशी फार चांगली बोलायची. त्यामुळे मला सुद्धा तिच्या सोबत बोलायला छान वाटत होते. पण एक दिवस बायको घरी नसताना सासूने आपल्या मनातल्या गोष्टी सांगितल्या. त्या गोष्टी ऐकून तर मला थोडा आश्चर्य वाटले, पण मला आनंद पण होऊ लागला. आणि त्या दिवसानंतर सासू आणि मी. नमस्कार मित्रांनो, माझे लग्न मला न आवडणाऱ्या मुलीसोबत झाले होते. म्हणजेच माझे लग्न माझ्या बाबांच्या मित्राच्या मुलीसोबत झाले होते. जेव्हा मी तिला पहिल्यांदा बघितले तेव्हाच ती मला आवडली नव्हती, कारण तिच्यापेक्षा तर मीच सुंदर दिसत होतो. बायको पाहायला फारच साधारण होती, पण माझे बाबा आणि माझ्या बायकोचे बाबा हे फार जुने मित्र होते आणि माझ्या बाबांनी आधीच माझ्या लग्न मित्राच्या मुलीशी करायचे ठरवले होते. त्यामुळे मी काहीच बोलू शकलो नाही, कारण बाबांनी मला मोठे करण्यासाठी फार कष्ट केले होते आणि त्यांचे कष्ट बघून मी कधीच बाबांना जास्त बोलत नव्हतो, तसेच कधीच त्यांना उलटे उत्तर देत नव्हतो. आई बाबा माझी फार काळजी करायचे, कारण मी एकुलता एक मुलगा होतो. म्हणून माझ्या लग्नाच्या वेळेस सुद्धा मी काहीच बोललो नाही आणि बाबांच्या गोष्टी मान्य केला. पण लग्न झाल्यानंतर बायको सोबत बरोबर बोलत नव्हतो, कारण ती मला मनातून आवडत नव्हती. बायको माझ्याशी चांगली वागायची, नेहमी माझ्या गोष्टीकडे लक्ष ठेवायची, तसेच माझे आई बाबांना सुद्धा चांगली बघत होती, पण मुळातच मला ते आवडत नव्हती. म्हणून मी तिच्याशी जास्त बोलत नव्हतो. एकदा मी तिच्यावर ओरडलो होतो, तर बाबा माझ्यावर रागावले होते. म्हणून त्या दिवशीपासून बायको फार कमी बोलायचे आणि तिला सुद्धा या गोष्टी समजल्या होत्या. पण बायको माझ्या आई बाबांची फार आवडती होती, कारण मी अनेकदा आई बाबांसोबत बायकोला गप्पा करताना बघितले होते. त्यामुळे आता घरात बायको आल्यामुळे थोडे आनंदाचे वातावरण पसरले होते. पण माझ्या बायकोच्या बाबांचे निधन झाले होते. जेव्हापासून सासरे गेले तेव्हापासून सासू एकटीच घरी राहत होती. त्यामुळे बायको नेहमी सासूकडे जाऊन बघायची, पण मी जास्त जात नव्हतो. जेव्हा मी पहिल्यांदा सासूला बघितले तेव्हा बघतच राहिलो, कारण माझी सासू पाहायला फारच छान होती आणि तिच्याकडे बघून असे वाटत नव्हते की ती माझी सासू आहे. कारण बायकोमध्ये आणि सासूमध्ये फार फरक होता. तसेच मला तर बायकोपेक्षा सासू सुंदर दिसत होती. त्या लग्नाच्या काही दिवसात माझे आणि सासूचे फार चांगले बोलणे झाले होते आणि जेव्हा मी पहिल्यांदा त्यांच्याकडे गेलो तेव्हा सुद्धा सासू माझ्यासोबत फार चांगल्याने बोलली आणि तिची वागणूक सुद्धा फार चांगले होती. त्यामुळे मला सासूसोबत बोलायला फार छान वाटत होते. एक दिवस बायको म्हणाली की जेव्हापासून बाबा गेले आहे तेव्हापासून आपण आईकडे गेलोच नाही, म्हणून माझी इच्छा आहे की आपण आईकडे जावे आणि काही दिवस राहावे, कारण की एकटी असल्यामुळे तिला बरोबर वाटत नाही आणि मला ती नेहमी बोलत असते. मी बायकोला म्हणालो की आता काम असल्यामुळे आपण जाऊ शकत नाही, तर बायको काहीच बोलली नाही. पण काही दिवसानंतर बाबा मला म्हणाले की तू आपल्या सासूकडे जाऊन ये आणि तिथे काही दिवस राहा, म्हणजे तुझ्या सासूला बरे वाटेल. तेव्हा मला समजले की बायकोने माझ्या आई बाबांना या गोष्टी सांगितल्या आहे. आता बाबा समोर मी काहीच बोलू शकलो नाही आणि हो म्हणालो.
काही दिवसांनी मी माझ्या सासूकडे पोहोचलो. सासू आम्हाला बघून फारच खुश झाली आणि आमची विचारपूस करू लागली. मी तर सासूकडेच बघत होतो, कारण सासऱ्यांचे निधन होऊन सुद्धा सासूचे राहणीमान अगदी तसेच होते आणि आता सुद्धा सासू आधी सारखे दिसत होती. त्या दिवशी आम्ही फार गप्पा केल्या आणि सासू मला म्हणाले की बरे झाले तुम्ही आले, तुम्ही आल्यामुळे फार छान वाटत आहे, नाहीतर मला एकटीला करमत नव्हते. त्यामुळे मी नेहमी मुलीला फोन करायचे, पण माझी इच्छा आहे की आता तुम्ही काही दिवस माझ्याकडेच राहा. मी सासूकडे बघून ठीक आहे म्हणालो आणि त्यामुळे सासूच्या चेहऱ्यावर फारच सुंदर स्माईल आली. सासूचे राहणीमान फारच चांगले होते आणि ती आता सुद्धा स्वतःला नीटनेटके ठेवत होती, त्यामुळे ती अजून सुंदर दिसायची. कधी कधी मी खोलीत काम करत असलो तर सासू मला चहा नाश्ता आणून देत होती आणि तेव्हा मला सुद्धा फार छान वाटायचे. आता कधी बायको कामात असली तर सासू माझ्या सोबत येऊन गप्पा करायची आणि मला अनेक गोष्टी बोलायची, पण कधी कधी सासूच्या काही गोष्टी मला फार विचार करायला भाग पाडत होत्या. आणि आता सुद्धा सासूच्या मनात अनेक गोष्टी असतात ते सुद्धा मला कळून आले होते, पण माझ्यासोबत बोलताना ती फार मनमोकळ्यापणाने बोलायची. आणि या काही दिवसात आमचे बोलणे फारच वाढले होते, पण आता सासूसोबत बोलून मला सुद्धा छान वाटत होते, कारण आधी मी सासूसोबत जास्त बोलत नव्हतो, तसेच कधीच इतके दिवस मी आपल्या सासरी राहिलो नव्हतो. पण आता मला इथे येऊन फार चांगले वाटत होते आणि नेहमी सासू माझ्यासोबत बोलत असल्यामुळे आमच्या दोघांचे बोलणे सुद्धा आता फार चांगल्या प्रकारे होऊ लागले. एकदा माझी फार तब्येत खराब झाली आणि तेव्हा सासू सुद्धा कामानिमित्त बाहेर गेली होती. घरी मी आणि बायकोच होतो. तेव्हा बायकोने माझी फार काळजी केली. त्या रात्री मला फारच खराब वाटत होते आणि फार तब्येत खराब वाटत होती, म्हणून त्या रात्री बायको माझ्याजवळच होती आणि रात्रभर माझी काळजी करत होती. मी तिला म्हणालो, तू पण आराम कर, रात्र फार झाली आहे. तर बायको म्हणाली, तुमच्याकडे बघून मला बरोबर वाटत नाही. मी म्हणालो, मला काहीच झाले नाही आणि तू जे औषध दिले आहे त्यामुळे मला आता थोडे बरे वाटत आहे. पण बायको ऐकायला तयार नव्हती आणि माझ्याजवळ बसून होती. सकाळी उठलो तेव्हा बायकोच त्या अवस्थेत झोपलेली दिसली. मी तिला म्हणालो, तू आराम कर, कारण तुला बरोबर झोप नाही लागली नाही. तर बायको उठली आणि म्हणाली, आता तुम्हाला कसे वाटत आहे? मी म्हणालो, मला ठीक वाटत आहे. तर बायको उठून किचनमध्ये गेली आणि माझ्यासाठी चहा बनवला. बायकोच्या या गोष्टी बघून मला आश्चर्य वाटले, पण बायकोने केलेल्या गोष्टीबद्दल मला आता थोडे चांगले वाटत होते. पण त्या दिवशीपासून माझ्या मनात बायकोबद्दल थोडी जागा निर्माण झाली होती, कारण मी तिच्याशी बरोबर वागत नसलो आणि तिच्याशी कमी बोलत असलो तरीसुद्धा ती माझ्यावर जीव लावायची आणि काळजी करायची. एक दिवस मला बाबाचा फोन आला आणि बाबा म्हणाले की तुझ्या आईची तब्येत बरोबर नाही, तसेच तिला हॉस्पिटलमध्ये न्यायचे होते, पण मला सुद्धा बरे वाटत नाही, म्हणून तू आला तर चांगले होईल आणि तुझ्या आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचे होते. मी बायकोला या गोष्टी सांगितल्या तर बायको म्हणाली, तुम्ही थांबा, मी जाऊन येते, कारण मी गेले तर आईला हॉस्पिटलमध्ये पण घेऊन जाऊ शकते आणि घरी काम पण करू शकते. मी बायकोला ठीक आहे म्हणालो. आता बायको आईकडे निघून गेली होती आणि घरी सासू आणि मी होतो. आता आम्ही दोघेच घरी असल्यामुळे एकमेकांसोबत गप्पा करत होतो आणि सासू तर माझ्यासोबत फार आनंदाने बोलत होती. पण त्या रात्री सासू मला म्हणाली की आज मुलगी घरी नाही म्हणून आपण बाहेरच जेवण करू. आणि त्या दिवशी सासू छान तयारी करून आली होती. तिला बघून तर मी बघतच राहिलो, कारण तिचे रूप फारच छान दिसत होते. तेव्हा मी तिच्याकडे बघत होतो तेव्हा तिने सुद्धा माझ्याकडे बघितले, पण ती काहीच बोलली नाही, उलट माझ्याकडे बघून स्माईल केली. त्यानंतर आम्ही बाहेर जेवण करायला गेलो तेव्हा सुद्धा सासूकडे माझी नजर होती आणि तिचे पण लक्ष माझ्याकडे होतेच. पण आज आम्ही बाहेर जेवण केले आणि सासू तर माझ्यासोबत फार आनंदाने बोलू लागली. त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यावर सुद्धा सासू मला अनेक गोष्टी सांगू लागली. त्या रात्री सासूने मला अनेक गोष्टी सांगितल्या. त्या रात्री सासू मला म्हणाले की खरं तर तुम्ही आल्यामुळे मला फार छान वाटत आहे आणि असे वाटते की नेहमी तुम्ही माझ्यासोबत राहावे, कारण तुमचे सासरे गेल्यानंतर घरी मी एकटेच राहत होते, त्यामुळे मला फार एकटेपणा वाटायचा. जेव्हापासून तुम्ही घरी आले तेव्हापासून मला एक वेगळाच आनंद येऊ लागला आहे आणि तुमच्याशिवाय आता माझे कोणीच नाही. मी सासूला म्हणालो, तुम्ही काळजी करू नका, आता काही दिवस आम्ही इथेच थांबणार आहे आणि नेहमी तुमच्याकडे येत जाणार, तसेच तुम्हाला कधी वाटले तर आम्हाला फोन करा. तर सासूने माझ्याकडे बघून स्माईल दिली. तसेच सासू म्हणू लागली की खरं तर माझी मुलगी सुद्धा तुमच्या बाबतीत नेहमी सांगत असते आणि म्हणते की मला नवरा फार छान मिळाला आहे, असेच तुमच्या बाबतीत तिने गोष्टी सांगितले आहे. या गोष्टी ऐकून मला आश्चर्य वाटले, कारण बायको सोबत मी बरोबर वागत नव्हतो, तरीसुद्धा ती माझ्या बाबतीत चांगले सांगत होती. यावरून बायकोचा चांगलेपणा दिसून आला. पण खरं तर बायकोचे खरे रूप मला समजले होते, कारण ती फारच चांगली होती आणि तिचा स्वभाव फार सुंदर होता. म्हणून आता मी पण बायको सोबत चांगल्याने वागू लागलो आणि तिच्याशी छान बोलू लागलो. त्यामुळे तिला सुद्धा फार आनंद होत होता आणि आता तर आमचे एकमेकांसोबत फार पटत होते आणि आमचे नवरा बायकोचे नाते तर फार आनंदाचे सुरू होते. तसेच सासूसोबत सुद्धा नेहमी बोलत असतो आणि सुट्टीच्या दिवशी तिला भेटायला जात होतो, त्यामुळे तिला सुद्धा छान वाटते. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.